नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतील एक निखळता तारा हरपला आहे. दिवसेंदिवस कलाकारांचे निधन होताना पाहायला मिळत आहे. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. फळजत या चित्रपटासाठी प्रसिद्ध असलेले मराठी अभिनेते नवनाथ गायकवाड यांचे कोविडच्या आजाराने दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांच्यावर मुंबईतील एका रुग्णालयात कोरोना विषाणूचा उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि काही दिवसातच नवनाथ गायकवाड हरपले. नवनाथ यांनी अनेक चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारल्या आहेत. त्यांनी त्यांच्या अभिनयातून प्रेक्षकांना खळखळून हसवले आहे. त्यामुळे त्यांचे चाहते म्हणतात, तुम्ही गेलात तरी तुमचा अभिनय आमच्या हृदयात घर करूनच आहे. परंतु कलासृष्टीला मात्र मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून नवनाथ गायकवाड या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.